नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Educational Marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण माझा देश या विषयावर अतिशय सुंदर आणि सोपा असा 10 ओळींचा निबंध पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. पहिली ओळ आहे, माझ्या देशाचे नाव भारत आहे. दुसरी ओळ आहे, भारत देश आशिया खंडात आहे. तिसरी ओळ, भारत हा लोकशाही देश आहे. चौथी ओळ आहे, भारत देशाची राजधानी दिल्ली आहे. पाचवी ओळ, भारत देशात विविध धर्माचे लोक राहतात. सहावी ओळ आहे, भारत हा जगप्रसिद्ध देश आहे. सातवी ओळ आहे, भारताची राष्ट्रभाषा हिंदी आहे. आठवी ओळ आहे, भारताचे चलन रुपया आहे.
नववी ओळ आहे, भारताची समृद्ध संस्कृती आणि परंपरांसाठी जगभरात प्रशंसा केली जाते. दहावी ओळ आहे, माझे माझ्या देशावर खूप प्रेम आहे. व्हिडिओला लाईक करून शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.